नमस्कार मंडळी, NavaRashtra आणि प्रथा आटा प्रस्तुत gharchachef या विशेष सिरीज मध्ये मी माधवी वाडकर तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. मी आता आली आहे वरळी या परिसरामध्ये. नमस्कार मंडळी, NavaRashtra आणि प्रथा आटा प्रस्तुत gharchachef या विशेष सिरीज मध्ये मी माधवी वाडकर तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. मंडळी, आपल्या पालकांना ना नेहमी प्रश्न असतो की मुलांना अशी डिश बनवावी की जी हेल्दी सुद्धा असेल आणि ज्यातून त्यांच्या पोटामध्ये सर्व भाज्या सुद्धा जातील. तर तात्पर्य असं की आजच्या भागात आम्ही तुमच्यासाठी अशीच एक रेसिपी घेऊन येत आहोत की जी मुलांना आवडेल सुद्धा, बघताच क्षणी ते तुम्हाला लाड सुद्धा आणि प्रेमाने म्हणतील सुद्धा की वा आई, आज काहीतरी माझ्या आवडीचं बनवलंय. आणि अशीच रेसिपी आज तुमच्यासाठी आम्ही घेऊन येत आहोत जी मुलांना आवडेल आणि त्यांच्यासाठी तेवढीच हेल्दी आणि पौष्टिक सुद्धा असेल. तर चला मंडळी, जाऊया आपल्या आजच्या कुटुंबाला भेटूया आणि घरच्या शेफ कडून अशी हेल्दी आणि छानशी रेसिपी शिकूया. तर मंडळी, मी आता आले आहे परब कुटुंबामध्ये, जे राहतात ग्रँट रोड चिखलवाडी येथे. तर परब कुटुंबाशी मी खूप साऱ्या गप्पा मारणार आहे आणि त्या म्हणजे कुटुंबाचे घरच्या शेफ कडून एक छानशी रेसिपी शिकणार आहे. नमस्कार, NavaRashtra आणि प्रथा आटा प्रस्तुत gharchachef मध्ये तुझं खूप खूप स्वागत आहे. मला तुझं नाव आणि तू सध्या काय करते तुझ्याबद्दल थोडक्यात माहिती सांगशील.
नमस्कार मॅम, माझं नाव Megha Praphulla Parab. First of all मी तुमचा धन्यवाद मानते की तुम्ही आलात आणि मला ही रेसिपी बनवायचा संधी दिली.
आणि आम्ही पण thank you, कारण आम्ही सुद्धा खूप एक्सायटेड आहोत की आज आम्हाला आणि आमच्या प्रेक्षकांना काहीतरी नवीन रेसिपी शिकायला मिळणार आहे. काय सांगशील, काय करते सध्या?
सध्या मी घरी आहे, मला 4 महिन्याची मुलगी आहे. सो मी हाऊस मदरच आणि हाऊस वाईफच आहे सध्या तरी.
हो,
पण मी पहिली हिंदुजा हॉस्पिटलमध्ये जॉबला होती. सो मी आता सध्या ब्रेक घेतला आहे माझ्या करिअर मधून.
ओके
हिंदुजा हॉस्पिटलमध्ये मी डॉक्टर जरे उडवाद्या त्यांचे जे TB patient असते त्या TB पेशंटचा एक प्रोजेक्ट होता, त्या प्रोजेक्टच्या अंडर मी जॉब करत होती. म्हणजे मी पुरा डॉक्युमेंटेशन डेटा हँडल करायची.
ओके ओके,
आणि मी पार्ट टाईम ॲज अ म्हणजे बाय प्रोफेशन मी न्यूट्रिशनिस्ट अँड डायटिशियन पण आहे, योगा ट्रेनर पण आहे आणि फिटनेस ट्रेनर पण आहे.
वाव,
सो मी पार्ट टाईम ते पण करते. जशी क्लायंटला रिक्वायरमेंट असते तसं मी त्यांना कस्टमाइज न्यूट्रिशनल डाएट बनवून देते.
सगळं.
आणि त्यांना
पण आता मग तू हे क्लायंट वगैरे घेणं चालू आहे की ब्रेक घेतलायस पूर्ण?
तसं नाही, मी पूर्ण ब्रेक घेतला नाही. जेव्हा मला पोटामध्ये होती ही माझी मुलगी तेव्हा मी 3 to 4 मंथमध्ये मी माझ्या 2-3 क्लायंटला मी योगा शिकवत होती.
ओके, म्हणजे ड्यू डेट जशी जवळ आली तेव्हापासून ते आता तू ब्रेक घेतलाय.
सो मी तसा ब्रेक घेतलेला नाही. हो, तेव्हापासून मी ब्रेक घेतलाय.
मेघा, मी तुला ह्यावर एक प्रश्न विचारेन. खूप वेळेला ना मुलींचं आपल्या आयुष्यात असं होतं की पीक पॉइंट येतो आपल्या करिअरचा आणि त्यावेळेला कुठेतरी आई पण येतं आणि मग असं होतं की काय निवडायचं नेमकं, आपण आपलं करिअर निवडायचं की आई पण निवडायचं?
हो. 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 हं.
तर तू काय सांगशील याबद्दल?
हो. ह्याबद्दल मला पण थोडं जमलिंग झालेलं की लाईक करिअर की पहिलं आई होणं, पण नाही, मला आई होणं हे जास्त इम्पॉर्टंट होतं, म्हणून मी फर्स्ट प्रायोरिटी म्हणजे आई होण्यासाठी दिली.
जास्त इम्पॉर्टंट
कारण की करिअर कसं मी नंतरही करू शकते आणि मी जॉब नंतरही मी सर्च करून मिळवू शकते किंवा मी नंतरही रिजॉईन करू शकते.
करू शकतो. बरोबर.
सो म्हणून मी पहिली प्रायोरिटी आईला दिली, कारण काय माझ्यासाठी हे महत्त्वाचे क्षण होते की मी आता आई होणं इम्पॉर्टंट होतं.
आणि ते फार कमी म्हणजे भाग्याचे क्षण असतात आई पण होणं सुद्धा.
कमी, हां, कारण हो, कारण की आता माझं एज 35 इयर्स ओल्ड आहे मी.
अजिबात बघून वाटत नाही तिच्याकडे.
<chuckles> हो, सगळेच बोलतात मला ॲक्च्युली. सो मला लवकर म्हणजे डॉक्टरांनी सांगितलेलं की तुझं एजनुसार तू लवकर आई होणं इम्पॉर्टंट आहे. सो मला त्यांनी ॲक्च्युली सांगितलेलं की जर एजनुसार तुझं जात आहे तर तुला नाही तर IVF करावी लागेल. पण मी स्वतः प्रॉपर 1 मंथमध्ये मी स्वतःला तयार केला, मी योगा केला आणि प्रॉपर डाएट माझा मी प्लॅन केला आणि त्याप्रमाणे मी माझ्यावर प्रयत्न केले आणि मी 1 मंथमध्ये मला रिझल्ट मिळाला.
ओके. वाव, म्हणजे तू पूर्णपणे नॅचरल कन्सीव्ह केलं आणि त्याच्यासाठी तू योगाचा खूप मोठा सहभाग तू सांगशील आणि डाएटचा.
हो, नॅचरली. मोठा, हो, डाएट.
मी त्यावरूनच विचारेन की काय तू आता जे कोणी कन्सीव्ह करतायत, because you are also a nutritionist आणि तू डाएट सुद्धा सांगतेस, तर काय सांगशील, टिप्स काय देशील की जर का कोणाला नॅचरल कन्सीव्ह करायचंय तर कुठलं डाएट त्यांनी फॉलो केलं पाहिजे किंवा काय योगा त्यांनी किती महत्वाचं आहे ह्या सगळ्यासाठी?
नक्की सांगेन मी, कारण की प्रत्येकालाच हे क्षण हवे असतात. आई होणं हे खूप महत्त्वाचे आणि इम्पॉर्टंट क्षण आहे आणि आनंदाचे क्षण असतात.
हवे असतात. खूप महत्वाचं क्षण असतात.
त्यामुळे प्रत्येकजण तर प्रयत्न करतच असतात. काही जणांना टेन्शन तर येतच, टेन्शनमुळे ते त्यांची लाईफ पण स्पॉईल करतात.
बरोबर.
पण मी त्यांना सांगेन की फर्स्ट तुम्ही स्ट्रेस फ्री व्हा मेन म्हणजे, कारण की तुम्ही होत नाही आहे किंवा तुम्हाला डॉक्टर काहीतरी सांगताय की मला हे करायचं आहे, IVF करायचं आहे, सो तुम्ही टेन्शन घेऊ नका.
राईट.
पहिले स्ट्रेस फ्री व्हा की तुम्ही बघा, पहिले तुम्ही तुमच्या स्वतःच्या बॉडीवर लक्ष द्या, स्वतःच्या बॉडीला काय रिक्वायरमेंट आहे ते तुम्ही पहिलं बघा. की तुम्ही नेहमी म्हणजे सकाळी उठून ॲटलिस्ट तुम्ही सकाळी म्हणजे न्यूट्रिशन पर्पज तुम्ही म्हणाल की बदाम खायला पाहिजेत, पुन्हा अक्रोड वगैरे खायला पाहिजे.
बरोबर.
तुमचा नेहमीचा सकस आहार असायला पाहिजे तुम्हाला नॅचरली कन्सिव्ह करायचं असेल तर. आणि त्याचबरोबर तुम्ही स्वतःला अर्धा तास दिला पाहिजे, म्हणजे स्वतःच्या बॉडीसाठी एक्सरसाइज करण्यासाठी, की जेणेकरून तुम्ही मेंटेन राहाल आणि तुमचे जे लाईक एक जे असणार आहे ते हेल्दी होण्यासाठी असं.
बरोबर. येस, हेल्दी होण्यासाठी. येस, म्हणजे बाळ हेल्दी होण्यासाठी आपण योगा आणि त्यासोबत सकस आहार हा पूर्ण महत्वाचा आहे.
हो, सकस आहार. हो,
आईपणमध्ये खरं तर खूप क्षण असतात, आनंदाचे असतात.
क्षण असतात. हो.
तुझ्यासाठी आईपणचा एक असा कुठला क्षण की जो खूप आनंदाचा आहे?
जेव्हा मी स्वतः तर माइंडमध्ये प्लॅन केलेलं की मला 1 मंथमध्ये व्हायचंच आहे, म्हणजे मी मे लास्ट इयरचाच मे किंवा जून पकडा, मे ते जूनमध्ये मी प्लॅन केलेला की मला आई व्हायचंय, सो मी बेबी प्लॅन करायचं.
बेबी प्लॅन करायचंय. येस.
सो मी त्याप्रमाणे माझा स्वतःचा डाएट प्लॅन केला. मी योगाचा मी असा टायमिंग फिक्स नव्हता केला, जसा मला टाइम मिळत होता तसा मी अर्धा तास मी स्वतःसाठी काढायचा आणि मी योगा करायची. आणि मला जुलैमध्ये at the end of the month मला पॉझिटिव्ह रिझल्ट आला.
वा, म्हणजे तुला कळालं, रिझल्ट आला.
मी स्वतः अनुभवले की आपण जेवढे पॉझिटिव्ह वाईब्स ठेवू आपल्या याचे तेवढा ते पॉझिटिव्हली होतं.
येस,
म्हणजे मी माझ्या माइंडमध्ये ठेवलेलं की नाही, मे ते जून मी माझ्या बॉडीसाठी दिलेलं आहे, ते ह्यामध्ये हे व्हायलाच पाहिजे. त्याप्रमाणे मी स्वतः ते करून हां हो, हार्डवर्क केलं.
म्हणजे तू पॉझिटिव्ह थिंकिंग आणि पूर्णपणे हार्डवर्क केलं आणि तुझं जे आई पण होण्याचं स्वप्न होतं ते तू पूर्ण केलं.
हो हो, ते पूर्ण केलं.
काय ठेवलंय मुलीचं नाव?
मी माझ्या मुलीचं नाव स्वामिका ठेवलंय, कारण की ही एक प्रकारे स्वामींची, माझ्या स्वामी समर्थांची कृपाच आहे की मला हा मिळालेला आशीर्वाद आहे स्वामींचा.
वाव, तुझ्या आवाजात आणि तुझ्या फेस वरून सगळं कळतं की किती महत्वाचं आहे.
हो हो हो
आतुरतेने तू ह्या क्षणाची वाट बघत होती आणि तो क्षण तुझ्या आयुष्यात आला.
हो, आयुष्यात आला.
खूप छान गप्पा झालाय. आता आपण तुझ्या कुटुंबाची ओळख करून घेऊया.
हो.
मी का कोण कोण असं कुटुंबामध्ये आणि आज तुझ्यासोबत कोण कोण आहे?
माझ्या कुटुंबामध्ये माझे मिस्टर प्रफुल्ल परब, ही माझी मुलगी 4 महिन्याची स्वामिका, माझ्या सासूबाई आणि हे माझे सासरे.
हाय स्वामिका, नमस्कार. नमस्कार. मी तुम्हाला विचारेन, काय सांगाल, म्हणजे छोटस गोकुळ आता घरात नांदतंय, गोड अशी स्वामिका आहे, कसं वाटतंय? कारण आजीचं आणि नातीचं खूप छान वाटतं,
हा, आनंद होतो आम्हाला. हा, ही आल्यापासून सगळं विसरून गेली आणि हिला तिच्याबरोबर तिच्या हा
तिच्यामध्येच पूर्णपणे गुंतलेले असतात. काय सांगाल सुनेबद्दल? आज छान छान पदार्थ बनवते.
पदार्थ छान करते. हो, हा,
किती वर्ष झाली ग तुमच्या लग्नाला?
6 वर्ष.
6 वर्ष. म्हणजे तुमच्या दोघींचं सुद्धा 6 वर्षाचं सासू सुनेचं नातं असेल. कशी आहे सून?
बरे आहे.
छान छान पदार्थ बनवून देत असते.
हा, छान आहे. हो.
काका, काय सांगाल सुनेबद्दल? सून कशी आहे?
सून एकदम व्यवस्थित आहे आणि जे रत्न आमच्या घरी आलं, कन्यारत्न, हे त्यामुळे आम्हाला इतका आनंद आहे की आम्ही आता म्हातारपण झालं, पण आम्ही ईश्वराकडे म्हणतो लहानपण देगा देवा, ते तिच्या ह्याने आम्ही आता हे.
हा, <laughs> येस. हा, देगा देवा. बघा, ती पण हळूच ओ ओ करते आणि तुमच्याकडे बघते
हो, खरीच गोष्ट आहे. तिच्या याने आम्ही आज उभी आहोत.
आणि ती पूर्णपणे म्हणजे दिवस तुमच्या दोघांचं रुटीन तिच्यामध्येच जात असेल ना, स्वामिकाच्या मागे मागे पळण्यात.
आनंदात जाते. हो, हा, हो. हो.
मी का गप्पा मस्त मारलेल्या आहेत आपण, तर चल सुरुवात करूया आपल्या आजच्या रेसिपीला.
आजच्या पदार्थाचं नाव आहे व्हीट व्हेजिटेबल healthy momos.
Wow, म्हणजे एकदम healthy मोमोज आपण शिकणार आहोत.
हो,
तर चला मंडळी, वळूया आपण आपल्या आजच्या पदार्थाच्या साहित्याकडे. काय काय साहित्य लागणार आहे त्याच्यासाठी?
आपल्याला कांदा लागणार आहे.
किती कांदे घेतलेत आणि हे 2 कांदे बारीक चिरून घेतलेत म्हणजे.
हा मी 2 कांदे घेतले आहेत, चिरून घेतलेले आहेत. शिमला मिरची 2 घेतली आहेत आणि गाजर घेतलेले आहेत 2.
ओके,
सगळं सगळं समप्रमाणात घ्यायचं आहे.
2 गाजर. ओके, म्हणजे ह्या तू व्हेजिटेबल्स वापरले सगळे समप्रमाणामध्ये आणि इन केस आपण हवं तर हवे ते व्हेजिटेबल्स अजून ऍड सुद्धा करू शकतो.
घेतले, ऍडही करू शकता तुमच्या ह्याच्याप्रमाणे.
वा,
आणि मी पनीर ऍड केलेले आहे, कारण की ही हेल्दी न्यूट्रिशनल डिश आहे.
येस,
सो मी प्रोटीन म्हणजे कसं आपल्याला न्यूट्रिशनल पर्पज मी ही डिश करते की जेणेकरून आपल्याला कार्ब्स भेटतील, प्रोटीन्स भेटतील आणि फॅट्स भेटतील आणि व्हेजिटेबल्स.
वा, व्हेजिटेबल्स गार्निशिंग साठी.
ते गार्निशिंगसाठी कोथिंबीर, कढीपत्ता, मिरची थोडंसं स्पायसी येण्यासाठी.
येण्यासाठी 2 मिरच्या,
हो, 2. इथे मी हा लाल तिखट मसाला घेतलेला आहे. हा आमचा मालवणी मसाला आहे स्पेशल. ही हळद, ही आमचूर पावडर, जिरं आणि चवीसाठी मीठ.
मीठ. ओके. आणि इथे
हे वीट बनवणार आहे मोमोज, गव्हाचं पीठ घेतलेलं आहे मी.
गव्हाचं पीठ घेतलंय. येस,
सो कणिक मळताना मी थोडंसं क्रिस्पीनेस येण्यासाठी मोमोजसाठी मी हे थोडासा रवा, हो, आणि तेल.
रवा घेतोय. ते मेघा, मी तुला विचारेन की तू गव्हाचं पीठ हे रेडीमेड वापरलेलं आहे प्रथाचं, तर काय सांगशील, कसा अनुभव आहे तुझा?
प्रथाचं पीठ हे मी रेडीमेड वापरते, कारण काय आता मी वर्किंग वुमन नाही आहे, पण मी आता हे मदर आहे. 4 मंथची मला छोटी बेबी आहे.
येस,
सो मला कुठे बाहेर जाता येत नाही.
बरोबर.
सो म्हणून मी प्रथाचं होम डिलिव्हरी मागवते की त्याची डिलिव्हरी पटकन मिळते.
होम डिलिव्हरी घेते.
आणि ह्याचं जे आहे पीठ ते खूपच असं एकदम फाईन आहे एकदम, आणि कलर पण त्याचा असं एकदम व्हाईट नाही आहे. जसं आपण जात्यावर दळतो, म्हणजे जे त्यांनी सांगितलं की जात्यावर दळलं जातं पीठ, त्याप्रमाणेच ते एकदम असं दिसायला पण आहे.
बरोबर बरोबर. म्हणजे तुला बेस्ट क्वालिटी सुद्धा वाटते.
हो, बेस्ट क्वालिटी.
आणि जसं तू म्हणाले की खरंच एक बिंग अ मदर आपल्याला ना प्रॉब्लेम येतो की बाहेर जाणं होत नाही जेव्हा मुलं खूपच लहान असतात, आणि त्यावेळेला जर का आपल्याला असं होम डिलिव्हरी मिळत असेल तर ते खूप बेस्ट असतं.
हो हो, जाण होत नाही, लहान खूप बेस्ट आहे.
तर मंडळी, साहित्य आपलं सगळं बघून झालेलं आहे. आपण आता वळूया आपल्या कृतीकडे. मेघा, सुरुवात करूया आपण आपल्या आजच्या पदार्थाच्या कृतीला. सर्वप्रथम आपल्याला काय करायचंय?
सर्वप्रथम आपल्याला वीट हेल्दी व्हेजिटेबल मोमोज बनवण्यासाठी आपल्याला बॅटर क्रिएट करायचं आहे, बनवायचं आहे.
ओके, म्हणजे आपण आधी बॅटर बनवणार आहोत.
हो, हे बॅटर बनवताना पहिलं आपण गव्हाचं पीठ जे प्रथाचं आहे ते मी घेते आहे.
काय करणार आपण ह्याच्यासाठी? येस, ओके. हा खूप छान आहे. म्हणजे जर का आपल्याला डब्याला पोळी भाजी द्यायचा कंटाळा आला असेल तर आपण असं देऊ शकतो.
हो हो, लहान मुलांना मोमोज आजकाल खूपच आवडतात चायनीज, पण ते चायनीज खाणे थोडं शरीराला हार्मफुल असतात.
खूप आवडतात. येस. हा, सो आपण गव्हाचं पीठ घेतोय.
त्याच्यामध्ये आपण चवीसाठी मीठ टाकतोय थोडं, थोडासा लाल मसाला, थोडासा मालवणी मसाला.
मालवणी मसाला. मालवणी म्हटलं की मालवणी मसाला हा आलाच.
हो हो, आणि कलर येण्यासाठी थोडंसं पिंच ऑफ हळद. आणि मी इथे हा ओवा घेतलेला आहे. ओवा ह्याच्यासाठी की आपल्याला डायजेस्ट चांगलं होतं आणि हो, आणि मोमोजला थोडा क्रंचीनेस येण्यासाठी आपण हा रवा थोडा टाकतोय.
येस, ज्यासाठी आपण जे करतो तसंच. थोडासा रवा.
आपलं कणिक आता हे छान असं मळून झालेलं आहे, खूप सॉफ्ट पण झालेलं आहे, तुम्ही आता बघालच.
येस येस.
आता हे आपण 10 मिनिटं रेस्टसाठी ठेवणार आहोत.
ओके, आपल्याला मोमोज साठी लागणारं बॅटर आपल्या इथे तयार झालेलं आहे आणि आता आपण वळणार आहोत स्टफिंग कडे.
हा, तयार झालेला आहे.
आता आपण स्टफिंग साठी I think कढई आणि छान तेल तापलेलं आहे.
मेघा, एकदम झटपट आपलं तयार झालंय. म्हणजे इथे स्टफिंग सुद्धा विदिन अ मिनिट मी म्हणू शकते आपलं तयार झालेलं आहे आणि कणिक सुद्धा मळून झालेली आहे.
हो.
तर आता आपल्याला पुढे काय करायचंय?
पुढे आता आपल्याला हे कणिक जे मळलेले आहे त्याचे आपल्याला पाती तयार करून घ्यायचे.
आणि माझ्या मते आपल्याला आकार जसा हवा असेल मोमोजला आपण तसा देऊ शकतो.
तसा. हो हो
येस, म्हणजे आपण मोदकाला सारण भरतो त्या पद्धतीनेच आपण हे करून आता आपण ह्याच्यामध्ये सारण जे स्टफिंग आहे ते आपण भरून घेतो.
हो, त्याच पद्धतीप्रमाणे.
मेघा, छान तेल सुद्धा तापलंय. आता आपण काय करणार आहोत?
हो, Shallow fry करून घेणार आहोत आपण.
Shallow fry. डीप फ्राय करू शकतो की नाही करायचं असं काही?
तुमच्यावर आहे, तुम्ही डीप फ्राय पण करू शकता, पण डीप फ्राय केल्यामुळे ऑइल जास्त ॲब्झॉर्ब होतं, सो आपण त्याच्यापेक्षा शॅलो फ्राय करूया.
ओके, बरोबर, शॅलो फ्राय. मंडळी, अशा पद्धतीने झटपट आणि क्रिस्पी असे आपले हे मोमोज तयार झालेले आहेत. आणि खरंच असं वरतून काय म्हणजे हे सारण आणि हे सगळं बघून असं यम्मी आणि टेस्टिंग वाटतंय मला. तर मी तर टेस्ट करणार आहे आणि बाहेर कुटुंब सुद्धा थांबलंय, त्यांना सुद्धा आपण टेस्टिंगसाठी बोलूया आणि हे छान हेल्दी असे मोमोज आपण टेस्ट करूया.
हो.
तर छान आपले हेल्दी असे मोमोज तयार झालेले आहेत. स्वामिका, मी तुला सांगू शकत नाही, काका काकू तुम्ही सुद्धा टेस्ट करायचे आणि सांगायचे कसे झाले, त्या सुनबाईने कसं बनवलाय पदार्थ. मी तर टेस्ट करतेच, तुम्ही पण घ्या. मेघा, पहिले तर खूप खूप thank you, कारण तू कमी वेळामध्ये आणि इतकी झटपट रेसिपी आम्हाला शिकवली आणि ते सुद्धा या छोट्याशा गोड स्वामिकाला सांभाळून, त्यासाठी खूप खूप धन्यवाद. आणि प्रथाकडून तुला एक छोटीशी आठवण, हे स्वामिकाच्या मम्माला छोटी छोटी भेट.
या स्वामिका, हे बघ आपल्याला गिफ्ट मिळालं. Thank you बोल. Thank you.
तर मंडळी, आजचा भाग आणि याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे नक्की कमेंट्स करून सांगा. तसंच gharchachef या सिरीजमध्ये जर का तुम्हाला सुद्धा सहभाग घ्यायचा असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या नंबरवरती नक्की कॉन्टॅक्ट करा. माइट बी पुढचं शूट हे तुमच्या कुटुंबासोबत असेल. तसेच नवनवीन भाग आणि रेसिपीज आम्ही घेत येत राहू. तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा आणि खात राहा. धन्यवाद.